नमस्कार मैत्रिणींनो, तर मी राणी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर पाहू शकता आता माझं इथे दिवाबत्ती चाललेलं आहे. तर माझी सकाळचं आंघोळ करून घ्यायची, नंतर दिवाबत्ती करून घ्यायचं, हे माझं कामच असते. म्हणजे सकाळची सुरुवात माझी दिवाबत्ती करूनच होते, नंतर मग मी बाकीचे कामं आवरते. तर तुम्ही पाहू शकता माझे केस मोकळे आहेत. तर काल मी मेहंदी लावली होती, त्याच्यामुळं आज मी केस धुतलेत. तर चला देवाला हात जोडून घेते आणि पूर्ण दिवसाचा माझा पूर्ण दिवस असा रोजचा जो छान जातो तसाच माझा आजचाही दिवस छान जाऊ दे, हीच माझी देवाकडे प्रार्थना असते. तर चला आता देवाबत्ती झाले, आता चहा बनवून घेते. तर चहा आम्हाला दोघांना म्हणजे आमच्या साहेबांना आणि मला तर चहा लागतोच, त्यासाठी मी रोज पहिला चहा बनवून घेते. आणि आमचे साहेब झोपेतून उठल्याबरोबर पहिले चहा पितात. मला तर आवडत नाही, पण त्यांना सवय लागलेली आहे. ते तिकडे ड्युटीवर असताना त्यांचं झोपेतून उठल्यावरच चहा असायचं, त्याच्यामुळं ते पितात. पण मी नाही, मी ब्रश केल्याशिवाय चहा पितच नाही. तर मला पहिला आंघोळ करायची, नंतर दिवाबत्ती, नंतर चहा. तर पहा आता मी चहा ठेवून घेते. पण चहा करताना रेग्युलेटर चालतच नव्हता व्यवस्थित, काय झाले काय माहीत त्याला प्रॉब्लेम. तर मग गॅस कसाबसा पेटून घेतला आणि त्यानंतर बस लागले मी पोहे बनवायला. तर आज नाश्त्याला म्हटलं काय बनवा तेच काही कळत नव्हतं. तर म्हटलं चला झटपट पोहेच बनवून घेऊ. रोजची आमची भाजी चपाती असते, तर आज म्हटलं पोहे बनवून घेऊ. तर आज बनवायचे होते करंजाचं सारण आणि शंकरपाळ्या. तर म्हटलं आता चला पटपट काम आवरून घ्यावा आणि नाश्ता पण पटकन झाला तर आपल्याला बाकीचे कामं करता येतील. तर चला म्हटलं आता यांना पोहे बनवून घेते पटपट. तर पोह्याचा नाश्ता असला की भूक लवकर लागते, त्यासाठी मी जास्त करून भाजी चपातीच बनवत असते. पोहे रवा हे मग आमच्याकडं कमीच असतो आणि रवा बनवला तर गोड काही इतकं खात नाही, त्याच्यामुळं बनवला तर थोडाच बनवावा लागतो. चला तर आता नाश्ता बनवून घेते. आणि त्याचबरोबर मी रात्री पहा जे उलन ठेवलेलं आहे आणि गणपण ठेवले, तर हे धागे तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मॅट बनवण्यासाठी असतात. तर ही रेडीमेड रांगोळी आहे धाग्यांची, तर आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. तर मीही ती रांगोळी बनवली. तर रात्री बराच वेळ बसली होते रांगोळी बनवत. तर ही रांगोळी मी काही 4 बनवून घेतल्यात, अजून बनवायच्यात. तर पहा आमच्या खिडकीमधून मस्त ऊन येतं आतमध्ये हॉलमध्ये, तर तुम्ही पाहू शकता. आणि माझे 2 छान गुलाब आलेले आहेत झाडांना, ते खूप सुंदर दिसते. तर तुम्ही पाहू शकता की ते आतमध्ये आमच्या हॉलमध्ये हे ऊन आलेलं आहे. आतमध्ये ऊन आलं की मला खूप छान वाटतं, घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं. तर तुम्ही पाहू शकता आमचे गार्डन, छोटंसं गार्डन आहे आमच्या गॅलरीमधलं आणि मी तुम्हाला शेअर पण केलेलं आहे अगोदर. तर
आता सर्व घरातली कामे आवरून घेतली आणि त्यानंतर लागले स्वयंपाकाला. तर म्हटलं आता आज लवकरच स्वयंपाक करून घ्यावा, म्हणजे आपल्याला बाकीचं पण करता येईल. तर पहा, मी इथे चवळीची भाजी बनवली आहे. तर चवळी रात्रीच भिजायला टाकली होती, शेंगदाणे मी वाटून घेतलेत आणि खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर मी मसाल्यामध्ये परतून घेतलं आणि नंतर अशा प्रकारे पातळ भाजी केली. आता कुकरचं झाकण लावून देते आणि भाकरी करून घेते, म्हणजे आपला स्वयंपाक आपला पूर्ण तयार होईल. तर अशा प्रकारे आपला आता स्वयंपाक झाल्यानंतर मी घेतलं करंजाचं सारण बनवायला. तर त्यासाठी पहा, मी इथे एक घमेलं घेतलं आहे, त्यामध्ये कालच मी खोबरं किसून घेतलं होतं आणि आता वाटीच्या प्रमाणाने आपल्याला खोबरं हे मोजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता, मी जी वाटी घेतलेली आहे त्याच प्रमाणाने मी खोबरं 4.5 वाटी इतकं मोजून घेतलं आणि त्याच वाटीने आता 2 वाट्या मी रवा घेतलेला आहे. आता घेऊ आपण खोबरं भाजायला. तर त्यासाठी मी इथे कढई ठेवली आणि खोबरं आता भाजून घेते. तर हलक्याशा लाल रंग येऊस तर आपल्याला अशा प्रकारे खोबरं भाजून घ्यायचे. तर आता हे माझं खोबरं भाजून झाले, मी काढून घेते एका परातीमध्ये आणि त्यानंतर घेऊया आपण तीळ भाजायला. तर पहा, इथे मी तीळ घेतले. तर जी वाटी घेतली होती आपल्याला त्याच वाटीने मी पाव वाटी तीळ घेतलेत. आता तीळ पण आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचे. आता तीळ भाजून घेतल्यानंतर आपल्याला आता रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे तूप, 2 चमचे मी तूप घेतलेला आहे. आता त्यामध्ये रवा टाकून घेऊ आणि त्यानंतर रवा आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. जसं आपण खोबरं भाजून घेतलंय त्याच प्रकारे आपल्याला हलकासा लाल रंग येऊस तर रवा पण भाजून घ्यायचा आहे. आता सगळा रवा मी कढईमध्ये टाकून घेते आणि छान लालसर रंग येऊस तर भाजून घेते. अशा प्रकारे आपल्याला खालीवर करून रवा भाजून घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला मीडियम गॅस करूनच भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही फुल गॅस ठेवला तर रवा हा खूप म्हणजे व्यवस्थित भाजणार नाही आणि खूप लालसर होईल. तर आपल्याला जास्त लालसर असा रवा करायचा नाही, हलकासा लालसर करायचा आहे. तर त्यानंतर आता मी रवा काढून घेतला. आता आपल्याला भाजायची आहे खसखस. तर पहा, मी पुडी दाखवली 50 ग्रॅमची, तर त्यातली अर्धी पुडी आपल्याला भाजून घ्यायची. तर 25 ग्रॅम मी खसखस घेतलेली आहे. आता व्यवस्थित लालसर रंगावर तीही भाजून घेते. अशा प्रकारे आपल्याला खसखस भाजून घ्यायची. आता हे सर्व भाजून झालेलं आहे, सगळं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर पहा, अशा प्रकारे मी एका भांड्यामध्ये सर्व काढून घेतलेलं आहे.
आणि जे जे आपल्याला सामान लागते ते सर्व आपल्या जवळ काढून ठेवलं की आपल्याला पटकन हाताशी लागतं. त्यासाठी मी सर्व अगोदरच काढून ठेवते, म्हणजे लवकर आपल्याला सर्व सामान भेटतं. आता सर्व रवा मी कढईतला काढून घेतला. आता त्यानंतर घेतले तीळ वाटून घ्यायला. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी तीळ बारीक वाटून घेतलेत. आता तीळ पण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर घ्यायचे आपल्याला पिठी साखर. तर ही मी साखर अगोदरच वाटून ठेवली होती. तर ज्या वाटीने आपण रवा आणि मैदा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला साखर पण बारीक करून घ्यायची आहे तेवढीच. आणि त्यानंतर टाकले मी मनुके आणि विलायची जायफळची पूड मी अगोदरच करून ठेवली होती, तर तीही आपल्याला अर्धा चमचा टाकून घ्यायची. तर तुम्ही ह्यामध्ये कोणतेही तुम्हाला आवडते तसे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ते झाल्यानंतर मी घेतले शंकरपाळ्या करायला. तर त्यासाठी अगोदर आपल्याला
खोलगट असं भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये साखर आपल्याला टाकून घ्यायची. तर इथे पहा मी एक वाटी साखर घेतली, एक वाटीला थोडी कमी इतकी साखर घेतली. तर तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तो तुम्ही पूर्ण एक वाटी साखर घेऊ शकता. आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून अशा प्रकारे आपल्याला पूर्ण साखर विरघळून घ्यायची त्यामध्ये. आता त्यानंतर घ्यायचं आहे मैदा. तर जी वाटी दाखवली आहे त्या वाटीच्या प्रमाणाने मी 4 वाटी इतका मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर घ्यायचे 1.25 वाटी रवा. तर अशा प्रकारे आपल्याला मैदा आणि रवा घ्यायचा आहे. बरोबर प्रमाणात आपल्याला वाटीच्या प्रमाणात आपल्याला हे सर्व मोजून घ्यायचे. आणि त्यानंतर मी टाकले चिमूटभर मीठ. नंतर आपल्याला 1 वाटी तूप घ्यायचे आणि तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून अशा प्रकारे वितळून घ्यायचे. आणि आता आपल्याला थोडं थोडं त्यामध्ये तूप टाकून व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे. जोपर्यंत आपल्या पिठाची मूठ बनत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं थोडं तूप घालून व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे. तर अशा प्रकारे पहा मूठ तयार झाली म्हणजे आपल्या पिठाला व्यवस्थित तूप लागलेलं आहे आणि इतकं तूप आपलं उरलेलं आहे. तर तूप आपलं अगदी प्रमाणात झालेलं आहे. तर अशा प्रकारे आता तूप टाकल्यानंतर आता आपण टाकू साखरेचं पाणी. तर साखरेचं पाण्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली होती आणि 1 ग्लास पाणी घेतलंय. तर आता आपण हे सर्व साखरेचं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घेऊ. तर ह्यासाठी मला पूर्ण ते साखरेचं पाणी लागून वरती अर्धा ग्लास पाणी लागलेला आहे.
जर तुम्हाला पीठ मळताना पाणी थोडं कमी पडलं तर तुम्ही वरून पाणी वापरू शकता. तर हे पीठ मळताना आपल्याला घट्टसरच पीठ मळायचं आहे, अगदी सैल असं पीठ मळायचं नाही. तर घट्टसर पीठ मळलं की आपल्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत होतात. त्यासाठी आपल्याला पाण्याचा उपयोग
थोडा कमीच करायचा आहे, जास्त पातळ आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हलक्या हाताने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळल्यानंतर आपण याचे गोळे बनवून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हे गोळे बनवून घेतलेत. अगदी दाबून दाबून आपल्याला गोळे बनवून घ्यायचे नाही.
आता पीठही मळून झाले आणि त्याचे गोळे बनवून झालेत. आता आपलं तेल गरम करायला ठेवू, म्हणजे आपल्याला पटकन शंकरपाळ्याही तळता येतील. तर चला तर मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे आपल्याला शंकरपाळ्या बनवून घ्यायच्यात. तर एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो आपल्याला पाव इंच जाड राहील इतका आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हे लाटी लाटून घेतले. त्यानंतर आपल्याला त्याच्या कडा कट करून घ्यायच्यात. तर चौकोन आकारामध्ये आपल्याला त्याच्या कडा कट करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला व्यवस्थित शेपमध्ये शंकरपाळी कट करून घेता येईल. तर चौकोन आकारामध्ये मी सर्व शंकरपाळ्या कट करून घेतल्या. आता आपलं तेलही गरम झालंय. तर तेल एकदम आपल्याला जास्त गरम पण नाही करून घ्यायचं, मध्यम आचेवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं. शंकरपाळी तळताना जर आपण सुरुवातीला शंकरपाळी टाकली, जास्त गरम असलं तर ती शंकरपाळी एकदम लगेच लाल होते. त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवरच तेल गरम करून घ्यायच्यात आणि नंतर एक एक शंकरपाळी त्यामध्ये सोडून घ्यायची. आता एक एक शंकरपाळी सोडताना सर्वात अगोदर आपण एक शंकरपाळी टाकून ती चेक करायची. जेव्हा ती बुडबुडी येऊन वर येईल तर समजा आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता चला सर्व शंकरपाळ्या मी त्यामध्ये टाकून घेते आणि अगदी मध्यम गॅसवर मी हे शंकरपाळ्या व्यवस्थित तळून घेते. तर पहा अशा प्रकारे आपल्याला खालीवर शंकरपाळ्या करायच्यात आणि व्यवस्थित तळून घ्यायच्यात. तर मध्यम आचेवर जर आपण शंकरपाळ्या तळल्या तर त्यांना व्यवस्थित लेयर्स पण येतात आणि छान आतून पण आपल्या शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या जातात. त्यासाठी आपल्याला मध्यम स्लो गॅसवरच ह्या तळून घ्यायच्यात. तर हलकासा लाल रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्याला. तर अजून थोडा लाल रंग येऊस तर आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे मी लालसर रंगावर अशा शंकरपाळ्या ह्या सर्व तळून घेतलेल्या आहे. म्हणजे सर्व नाही झाल्या, अर्ध्याच झालेल्या आहे आणि अर्ध्या शंकरपाळ्या माझ्या लाटून तळायच्या आहेत. तर मला ते उरकत नव्हतं, त्यासाठी मी आता बसवले आहे आमच्या साहेबांना खाली लाटायला. बघा आमचे साहेब कसे लाटतात ते, मस्त चौकोनी चौकोनी लाटून देतात ते आणि मी तळते. आणि आमचा साहिल बनवतोय व्हिडिओ आणि येऊन खातोय शंकरपाळ्या एक एक. तर अशा प्रकारे आमच्या चालल्या होत्या शंकरपाळ्या बनवायच्या. तर किती मस्त लेयर्स आलेले पाहू शकता आपल्या शंकरपाळ्याला.
जर कुणी आपल्याला मदत केली तर प्रत्येक गोष्ट आपली पटकन तयार होते आणि छानही होते. तर चला, अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या आता तळून घेते. शंकरपाळ्या आणि करंजाचं सारणाचं मी परफेक्ट प्रमाणे ते सांगितलेलं आहे. याचप्रमाणे तुम्हीही बनवा आणि परफेक्ट प्रमाणात आपल्या शंकरपाळ्या आणि करंजा बनवा. तर अशा पद्धतीने आपल्या पहा मस्त खुशखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला फोडून दाखवते. एकदम बिस्किटाप्रमाणे आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.